जाहिरात फलकांच्या उत्पन्नाचा अर्धा वाटा महापालिकेला मिळेना. मनपाची मागणी सरकारी यंत्रणांनी धुडकावली. महापालिकेची देखभाल पालिकेकडे आणि उत्पन्नाचं लोणी मात्र अन्य यंत्रणांना. घाटकोपर येथील जाहिरात फलक दुर्घटनेनंतर पालिकेनं होर्डिंगबाबत नव्यानं धोरण तयार केलं. या धोरणाच्या मसुद्यामध्ये कोणत्याही सरकारी यंत्रणेच्या जागेवर जाहिरात फलक असेल तर त्यावर प्रदर्शित केलेल्या जाणाऱ्या जाहिरातींपोटी मिळणाऱ्या उत्पन्नाचं प्रमाण संबंधित यंत्रणा आणि पालिका यांच्यात पन्नास पन्नास टक्के असावं असं नमूद करण्यात आलंय. या मसुद्याला सर्वात आधी M S R D सीनं विरोध केला आणि त्यानंतर आता M S R D A आणि पोर्ट ट्रस्टनं देखील नकार घंटा वाजवली आहे. एम एस आर डी सीनं दोन हजार वीस दोन हजार बावीस पासून पालिकेच्या या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा, पाहूया.
घाटकोपर येथील जाहिरात फलक दुर्घटनेनंतर मुंबई महापालिकेने होर्डिंगबाबत नव्याने धोरण तयार केले आहे. या धोरणाचा मसुद्यात कोणत्याही सरकारी यंत्रणेच्या जागेवर जाहिरात फलक असेल तर त्यावर प्रदर्शित केल्या जाणाऱ्या जाहिरातींपोटी मिळणाऱ्या उत्पन्नाचे प्रमाण संबंधित यंत्रणा आणि महापालिका यांच्यात पन्नास पन्नास टक्के असावे असे नमूद करण्यात आले आहे. मात्र या मसुद्याला सर्वात आधी एम एस आर डी सीने विरोध केला. त्यानंतर आता एम एम आर डी A आणि पोर्ट ट्रस्टनेही नकार घंटा वाजवली आहे. एम एम आर डी एने तर सन दोन हजार बावीस पासून महापालिकेच्या या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे. जाहिरात फलकांतून मिळणाऱ्या उत्पन्नातील अर्धा वाटा मिळावा अशी मुंबई महापालिकेची इच्छा आहे, तर आमच्या जागेवरील फलकांसाठी महापालिकेचे कायदे लागू होत नाही अशी रेल्वेची भूमिका आहे. दोन हजार तेवीस सालापासून पत्रव्यवहार करूनही एम एम आर डी एचे महापालिके कडे मागणी महापालिकेच्या मागणीकडे दुर्लक्ष केले असून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि मुंबई पोर्ट ट्रस्टही जाहिरातींचे उत्पन्न देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे राज्य सरकार आता यामध्ये हस्तक्षेप करून काही मार्ग काढणार का हे देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.